नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि <laughs> तर आज आहे रविवार, आज आहे सुट्टीचा दिवस आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी नाश्ता वगैरे सगळं झालं आणि इकडे बघा फुल मस्ती चालू आहे घरामध्ये आरूची आणि विरूची, प्लस मिठू आणि मैनाचा पण गोंधळ चालू आहे घरामध्ये. असं सगळं मिक्स मॅच होतंय, प्लस टी व्ही चालू आहे पूर्ण घरामध्ये सकाळपासूनच. काय माहिती का रविवार असलं का काय होऊन जातं काय हो हा ना?
हम्म. गोंधळ म्हणजे कसं, पोरांना सुट्टी असते, आम्हालाही सुट्टी सगळे.
तर तेच रविवार असलं का काय असतं काय माहिती, घरामध्ये पूर्ण गोंधळ गोंधळच असतो आणि असं नुसतं किलबिल किलबिल वातावरण होऊन जातं आमच्या दोन्ही घरांमध्ये असं. कारण पोरांना सुट्टी असते, खूप मस्ती करतात पोरं, सकाळपासून त्यांचं सगळं चालू असतं. आणि मग आज रविवार आहे तर तुम्हाला माहिती आहे संडे स्पेशल काही ना काही होतंच आमचं. प्लस या व्यतिरिक्त अजून आ, तुम्हाला माहिती आहे श्रावण मला असं वाटतं दोन ते तीन दिवसातच चालू होत आहे. ॲक्च्युली मी कॅलेंडर नाही पाहिलेलं अजून की श्रावण श्रावण कधी चालू होत आहे हे मी पाहिलेलं नाही आहे, पण पाहिल मी. पण एवढं मला कळलं की दोन ते तीन दिवसामध्ये चालू होतो आहे श्रावण असं. मग आम्ही आज मस्त असं आता श्रावण लागल्यानंतर काही मटन चिकन मच्छी सगळं बंद. ए मस्ती नका करू. श्रावण लागल्यानंतर
नॉनव्हेज आमचं बंद, म्हणजे आमचं नाही सर्वांचंच बंद, जे पाळत असेल.
बंद, मटन बंद, सगळं बंद, सर्वांचंच बंद होईल तर मग आज आम्ही असंच मस्त झणझणीत मस्त म्हटलं काळ्या मसाल्यामधील मटणाची अशी झणझणीत रस्सा भाजी करते आणि त्याच्यासोबत चपाती भात ह्या सगळ्या गोष्टी असतील. काय झालं आरविशचा आवाज तुम्हाला मध्ये मध्ये येत असेल तर असं सगळं मी करणार आहे. आजचं माझं स्पेशल तेच आहे, काळ्या मटणाची झणझणीत अशी रस्सा. आणि मग चला स्वयंपाकाची सुरुवात करते आणि तुम्हाला पण दाखवते. इकडे शेट बसलेले आहेत आमचे, मशीनवरती बसलाय तुम्ही बघू शकता. आणि महिन्याला झाकून ठेवलंय कारण खूप ओरडते, खूप त्रास देते, त्याच्यामुळे झाकून ठेवलंय. तर चला स्वयंपाकाची तयारी करते आणि दाखवते तुम्हाला पण. पाहिलं असेल मटण स्वच्छ धुवून घेतलं आणि मटण शिजवण्यासाठी हा कांदा कट करून घेतलेला आहे आणि टमाटर आहे. इकडे कुकर तापतोय चांगला, कुकर ठेवलाय गॅसवर, कुकर तापतोय. आणि याआधी पण मला असं वाटतंय मी एक काळं मटण, सुक्कं काळं मटण दाखवलेलं आहे, रस्सा नाही केलेला मी. तर मग आज रस्साच करणार आहे मस्त चुरून खाण्यासाठी. ॲक्च्युली मी चपात्या केल्या आणि विशालनी नंतर तांदळाचं पीठ घेऊन आले. मला आरती मी तांदळाचं पीठ आणलं, मला तांदळाची भाकरी खायची इच्छा आहे. पण म्हटलं अहो मी चपात्या करून घेतल्या, तुम्ही भाजीला आणायला गेले होते तोपर्यंत म्हटलं माझ्या चपात्या झाल्या करून. म्हणे ठीक आहे चालेल मग आता नंतर कधीतरी, कारण आता तर माहिती नाही आता कधी खाणं होतं, लवकर नाही होणार असं. तर चल कांदा आहे तो आणि टमाटर पण सोबतच टाकून घेते. तर आता मसाल्यासाठी हे जे दोन कांदे आहेत ते कट करून घेतले आणि भाजायला टाकले. कांदा भाजतोय एका साईडला कमी गॅसवरती, तोपर्यंत बाकीचा मसाला करून घेते. इकडे पण तुम्ही बघू शकता कांदा टमाटर छान लाल होतोय. आता खोबरं बाकीचा जो जो काही मसाला काढते तो तुम्हाला दाखवते. हे जे मटण आहे आपण घेतलेलं, खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली मी, किसून घेते ती. इकडे छान असा कांदा भाजतोय. ही वाटी ठेवली आहे मी आणि या वाटीमध्ये पाणी टाकते थोडं, म्हणजे मटण जे आहे ते खाली लागणार नाही म्हणून एक ग्लास पाणी टाकून घेतलं. आणि इकडे तुम्ही बघू शकता कांदा छान भाजतोय. तर कांदा छान भाजला आहे तुम्ही बघू शकता. आणि आता कांदा असा थोडं साईडला करून घेते. लसूण, खोबरं आणि हे खडे मसाले आहेत, यामध्ये थोडे जे धने आहेत ते धने घेते मी टाकून. आणि हा खडा मसाला पण छान भाजून घेईल मी. हे थोडं एक पळी तेल टाकून घेते याच्यामध्ये. हा जो लसूण आहे तो आणि हे अद्रक ते पण छान भाजून घ्यायचं. स्लो झाले. आणि हे सगळं मिश्रण मग मी मिक्स करून घेतलं आहे, खोबरं, कांदा बघू शकता तुम्ही. आणि मग हे या प्लेटमध्ये काढून घेईल. पुन्हा तवा तवा गरम आहे, तेल टाकलंय. आणि आता हे जे खडे मसाले घेतलेले आहेत सगळे ते भाजून घेणार मी चांगले.
आता आपण मटण बघूया, स्वतःचं जे पाणी आहे ते सुकलंय का. ॲक्च्युली मला मटण जे आहे त्याने छान आपलं स्वतःचं पाणी एक ही थोडीशी हळद आणि हे चवीनुसार मीठ आणि गरम केलेलं होतं ते आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत. पुन्हा पाणी टाकते आणि आता कुकरला माझ्याकडे द्या. कुकरला जवळजवळ चार शिट्ट्या देऊन घेणार. बघू कसं शिजतंय ते दाखवेल तुम्हाला, पण चार शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल ते. तर आता कुकरचं झाकण वगैरे लावून घेते. मटण चांगलं शिजतं आहे तोपर्यंत म्हटलं एक साईडला मसाला लाल करते आणि चांगला जेवढा मसाला लाल होईल तेवढी भाजीला छान चव येते, म्हणून इकडे पातेलं ठेवलंय तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात छान तेल टाकून घ्यायचं आपण. नॉनव्हेज असलं का जेवढं तेल जास्त असेल तेवढं मस्त तिला तरी येते भाजीला. तेल आता छान गरम झालेलं आहे आणि हे माझं घरचं लाल तिखट आहे आणि हा तेजपत्ता आणि हे जे वाटण केलेलं आहे ते पण आपण आता याच्यामध्ये ऍड करणार आहोत. छान हलवून घ्यायचं. मसाला छान आता तेलामध्ये फ्राय करायचा आहे, पण मग हे थोडंसं चवीनुसार मीठ ऍड केलंय आणि पुन्हा ही आली त्याच्यामध्ये हळद. तर बघू मटण शिजलंय की नाही. चला, छान शिजलेलं आहे मटण. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मला पर्सनली मटण आवडत नाही, मला चिकन आणि चिकनमध्ये पण चायनीज जास्त आवडतं. चायनीजमध्ये पण मला फ्राय चिकन, त्याच्यानंतर अजून चिकन शोरमा आणि चायनीज आयटम हे मला खूप आवडतात. मला मटन, फिश पण मला फिशमध्ये फक्त दोनच फिश आवडतात, एक कोळंबी आणि दुसरी खाली तर वाम, ह्या दोनच फिश खाते. ॲक्च्युली मी पहिल्यापासून नॉनव्हेज नाही खात. माझं नॉनव्हेज खाणं जे चालू झालं ते दोन हजार तेरापासून झालं. आमच्या घरात सगळे नॉनव्हेज खाणार आहे, पण मी नाही, मला नव्हतं जमत नॉनव्हेज. म्हणजे मटण झालं स्पेशली, चिकन झालं, मच्छी झालं, ह्या सगळ्या गोष्टी मला जमत नव्हत्या. पण आमच्या घरात सगळे नॉनव्हेज खाणार आहे. मी जाम चपाती मला आवडीने आवडायची खायला, या सगळ्या गोष्टी, भरपूर काही गोष्टी घरी. तर मसाला छान लाल झालाय, तुम्ही बघ. तर मसाला बघू शकता, मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे आणि छान फ्राय झालाय. जवळजवळ अर्धा तास झाली मसाला मी तेलामध्ये छान फ्राय करते. तोपर्यंत इकडे माझं जे मटण आहे ते पण छान शिजलेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, हे जे सूप आहे ना मटणाचं थोडं थोडं, हे आपण या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. अगदी थोडं थोडं, जास्त पण नाही. हे बघू शकता तुम्ही. आणि जो सूप आहे त्यामध्ये आता हा मसाला मी थोडा शिजवून देईल छान. रंग बघू शकता, काळं मटण म्हणजे असा मस्त रंग आलाय त्याला मसाल्याला. इकडे बघू शकता जो सूप मी टाकला होता त्याच्यामध्ये मसाला छान शिजलेला आहे. आणि आता हे मटण पण शिजता टाकते त्याच्यामध्ये. मटण पण छान शिजलेलं आहे आणि ते पण आता याच्या मसाल्यामध्ये ऍड करणार आहोत. हे झालं सुक्कं मटण आणि हे झालं आता मस्त झणझणीत सुक्कं मटण. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडी ग्रेव्ही ऍड करायची आहे, म्हणजे मला रस्सा बनवायचा आहे, सुक्कं नाही खायचं, तर त्यामुळे मग आपण आता याच्यामध्ये पाणी ऍड करू. असं मी त्याच्यामध्ये पाणी ऍड केलेलं आहे, रस्सा बघू शकता. आणि छान आता त्याला उकळी काढून घेईल, नंतर दाखवते तुम्हाला भाजी उकळी आल्यानंतर. बघू शकता मटणाच्या भाजीला तरी किती छान आलेली आहे आणि आता मस्त तिला उकळी फुटते भाजीला. आता परत एक थोडं तर एव्हरेस्टचा मसाला आहे, मटण मसाला, तो टाकते, उकळीमध्येच टाकते ॲक्च्युली, थोडा उकळू द्या आता चांगलं. तर तुम्ही भाजी बघू शकता, छान तरी आली भाजीला. आणि आता जस्ट मी गॅस बंद केला आहे. तर आता विशालला जेवण वाढून देते आणि मला निघायचं आहे, एक दुसरं काम आहे माझं, शूटसाठी जायचं आहे बाहेर, तर मग तिकडे जाते आता. आणि चला मस्त असं संडे स्पेशल झणझणीत काळं मटण हे विशालला टेस्ट करायला देते. आणि मटण हे तयार आहे, आता विशालला वाढून देते ताटात.
आणि असा मस्त झणझणीत रस्सा. इकडे आहे कांदा, लिंबू आणि चपात्या देते मी तुम्हाला. तर विशालला जेवण वाढून दिलेलं आहे आता. कसं आहे?
तुम्हाला सांगायची गरजच नाही.
<laughs> छान झालंय असं. ठीक आहे,
एकदम भारी, एकदम छान. खूप भूक लागली आहे.
जेवून घ्या.
खूप छान झालं.
ठीक आहे, तर जेवण करून घ्या, पोटभर मटण खाऊन घ्या. आता तीन चार महिने आपल्याला खायला जमणार नाही, त्यामुळे तुम्ही पोट भरून खाऊन घ्या आज मनसोक्त.
नाही.
मंडळी, मी पण आता जेवण करून घेते, कारण मला निघायचे, उशीर होत आलाय, त्यामुळे मग चला. तर मंडळी, माझं जस्ट जेवण झालेलं आहे आणि मटण एकदमच म्हणजे अफलातून झालं होतं, खूप भारी झालं होतं. विशाल जेवणच करताय, विशाल आणि Aarvish तर चालू आहे जेवण. पण मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते, कारण मला दुसऱ्या व्हिडिओसाठी जायचं आहे बाहेर. मंडळी, व्हिडिओ मी हा इकडेच एंड करते आणि आज असं झणझणीत काळ्या नाशिक पद्धतीचं काळ्या मसाल्यातील मटणचा रस्सा हे कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye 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 bye. <laughs>